नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलचे जे पण रिव्ह्यूज आहेत, याचे जे युजेस आहे, डोसेस आहे, बेनिफिट्स आहे, तुम्ही या टॅबलेट कशा वापरू शकता, कशा यूज करायच्या आहेत, याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला डॉक्टर प्रिस्क्राईब करत असेल तरी पण तुमच्या कोणत्या विलाजावर लिहून देत आहे हे पण तुम्हाला माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. आज आपण बोलत आहोत Rifguard 200 mg टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हेरियंट्स मिळतात. जसं आपण आज 200 mg बद्दल बोलत आहोत, याच्यामध्ये 400 mg वाला व्हेरियंटसुद्धा अवेलेबल आहे. हे टोटली तुमच्या आजारावर डिपेंड करतं की डॉक्टर्स तुम्हाला कोणतं व्हेरियंट याच्यामध्ये लिहून देत आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकच कंटेंट मिळत आहे, rifaximin, आणि हे कंटेंट तुम्हाला याच्यामध्ये 200 mg मध्ये मिळून जात आहे. या टॅबलेटचा वापर जे आहे डॉक्टर अँटीबायोटिकच्या रूपात तुमच्यासाठी करत असतात. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल, जर तुम्हाला किडनीचे, लिव्हरचे जे इन्फेक्शन्स असतात, जे गंभीर बिमारी असतात किंवा तुम्हाला डायरिया वगैरे झालेला आहे, खूप जास्त पातळ जुलाब वगैरे होत आहेत, तर जुलाबाचं जे संक्रमण आहे ते वाढण्यापासून थांबवण्यासाठी, पोटाचे विकार थांबवण्यासाठी या टॅबलेटचा वापर डॉक्टर तुमच्यासाठी करत असतात. एक अँटीबायोटिक टॅबलेट आहे, तर या टॅबलेटला घेताना तुम्हाला विचार करायचा आहे, कोर्स पूर्ण घ्यायचा आहे. मधून जर तुम्ही अँटीबायोटिकचा कोर्स सोडला की बॅक्टेरिया जास्त महाग औषध घ्यायची गरज पडते किंवा विलाज जो आहे तो वाढला जातो. त्यासाठी तुम्हाला जे अँटीबायोटिक्स आहे याचा कोर्स पूर्ण घेणं खूप जास्त गरजेचं आहे. या टॅबलेटला तुम्ही जेवणासोबत घेऊ शकता किंवा उपाशीपोटीसुद्धा घेऊ शकता, पण प्रयत्न करायचा आहे की काहीतरी खाऊनच ही टॅबलेट तुम्हाला घ्यायची आहे. कारण तुम्ही जर उपाशीपोटी या टॅबलेट घेतल्या की तुम्हाला पोटाचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा खूप जास्त ॲसिडिटी वगैरे होणे किंवा तुम्हाला अपच वगैरे होणे, गॅस वगैरे बनणे पोटामध्ये, अशा प्रकारचे प्रॉब्लेम दिसून येतात. तर प्रयत्न करायचा आहे की तुम्हाला काहीतरी खाल्लं की ही टॅबलेट घ्यायची आहे, ज्याने ते टॅबलेटचे रिझल्ट जे आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित मिळले जातात. ही अँटीबायोटिक टॅबलेट आहे, तुमच्या बॅक्टेरियाचा जो विकास असतो, जी वाढण्याची जी प्रोसिजर असते याला कमी करण्याचं काम करते, बॅक्टेरियाला मारण्याचं काम करते, जेणेकरून तुमचं जे संक्रमण आहे डायरियाचं ते कमी होत केलं जातं. आणि 3-4 दिवस जर तुम्ही याचा डोस कंटिन्यू घेत आहेत, तुमच्या आजारामध्ये तुम्हाला जरासा पण फरक नाही दिसत आहे, तर तुम्हाला तुरंत पुन्हा डॉक्टरला दाखवायचं आहे. कारण 2 ते 3 डोसमध्ये जर तुम्हाला फरक नाही दिसला तर पुढे सुद्धा तुम्हाला याचा फरक दिसणार नाहीच आहे. तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. अल्कोहोलिक जे पण लोक असतात, जे अल्कोहोलचं सेवन करतात, अशा लोकांनी अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण त्या लोकांना चक्कर वगैरे येऊ शकते, ड्राउझिनेससुद्धा होऊ शकते. किडनी लिव्हरचे जे पण पेशंट आहे हे पण बिना डॉक्टरच्या विचारता या टॅबलेटचा यूज अजिबात करणार नाही. पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते, तर मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये तुम्हाला या टॅबलेटचा यूज करायचा नाही आहे. आता बोलून घेऊया साईड इफेक्टबद्दल. तर याच्यामध्ये तुम्हाला चक्कर येऊ शकते, मळमळ होऊ शकते, एडिमा म्हणजे सूज वगैरे असू शकते शरीरावर, थकवा वगैरे येऊ शकतो. कॉमन साईड इफेक्ट आहे, याच्यासाठी डॉक्टरकडे जाण्याची सुद्धा गरज पडत नाही. पण कोणत्याही साईड इफेक्टने जर त्रास जाणवला तर डॉक्टरला नक्की दाखवून घ्यायचं आहे. आज आपण hetero healthcare कंपनीबद्दल बोलत आहोत. खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट म्हणून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट घ्या, तुम्हाला काम अगदी एकसारखं मिळणार आहे. फक्त प्रत्येक कंपनीचे प्राइजेस वेगवेगळे असतात, तर तुम्हाला प्राइसिंगमध्ये थोडासा उतार चढाव दिसून येणार आहे. hetero healthcare कंपनीबद्दल बोलून घेऊया. आता तुम्हाला 10 टॅबलेटची वन स्ट्रीप मिळणार आहे. वन स्ट्रीपची जी किंमत आहे तुम्हाला 174 रुपये 50 पैसे इतकी येत आहे. अजून चाललेली आहे एक्सपायरीमध्ये.
सेम कंपनीचं सेम हे प्रोडक्ट जे आहे तुम्ही याच प्राईजमध्ये घेऊ शकता. तुम्ही वेगळ्या कंपनीचं प्रोडक्ट वेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. खूप जास्त फरक नसतो, मायनरचा हलका थोडा फरक इकडे तिकडे होऊन जातो. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.